तर रामकृष्ण हरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असणार आणि असायलाच पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओ, ज्यात आपण बनवणार rockstar band चा part six, ज्यात असेल पूर्ण हायड्रोलिक सिस्टीम आपण कशी असेंबल केली आणि बाजूचे स्पीकर जे ते कसे बाहेर निघतात. तर कोणताही वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबचं पहा, काहीतरी जमलं तर बरं करून टाक जा आणि लाईक वगैरे जाऊन पहा थोडं, तर लाईक करत चला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी पी व्ही सी नळी आणि फॉर्म शीटचा असा तुकडा घेऊन त्या फॉर्म शीटच्या तुकड्यावर नळीने असे ठसे उमटवायचे आणि दोन ठसे जे त्यांना दोन्हींना गोल आकारामध्ये कापून घ्यायचे काही अशा प्रकारे. त्यानंतर त्यांना कैचीने व ड्रिल मशीनने दोन छिद्र पाडून घ्यायचे. मग घ्यायची कागदाची अशी थोडी छोटीवाली नळी आणि ते दोन जे गोलाकार आपण कापले होते त्यांना काही अशा प्रकारे त्याच्यामध्ये फिक्स करा आणि नंतर त्यांना चिपकवून घ्या. त्यानंतर आपली डी सी मोटर घ्यायची, त्याला आपण बनवलेला हा पार्ट असा प्रॉपरली अटॅच करायचा. त्यानंतर आपल्या सायकलमधील टायरातील ट्यूबचा असा छोटासा तुकडा लंबा लंबा कापून घ्या, का तर ते तुम्हाला मी पुढे सांगतो. त्यानंतर आपली ही मोटर इथं मागच्या बाजूला बँडच्या थोडा फॉर्मचा तुकडा लावून अशी असेंबल करा. त्यानंतर आपला ट्यूबचा तुकडा स्पीकर आणि मोटरशी काही अशा प्रकारे कनेक्ट करा आणि असं दोन्ही बाजूने करून घ्या. तर आता हे वर्किंग कसं करतात ते मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात पहिले त्याला बॅटरीशी कनेक्ट करू. आता बघा स्पीकर कसे वर्क करतात. यानंतर आपण आता हायड्रोलिक बनवतोय. तर हायड्रोलिक बनवण्यासाठी अशा प्रकारचा नट घ्यायचा आणि अशा प्रकारचे चार नट घ्यायचे आणि त्या नटांना वरच्या बाजूने असे ड्रिल मशीनने होल मारून घ्यायचे. हे तुम्ही घरी नका करू, एखाद्या वेल्डिंगवाल्याकडे घेऊन जा. त्यानंतर ही एन ट्वेंटी मोटर घेऊन आपल्या नटामध्ये फिक्स करून घ्या काही अशा प्रकारे आणि नंतर त्याला वरतून एम सीलने पूर्णपणे पॅक करून घ्या आणि असे चार रेडी करा. त्यानंतर कागदाची या साईजची नळी घ्या की ज्यामध्ये आपला हायड्रोलिकच्या नटाचा नट आरामात ॲडजस्ट झाला पाहिजे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्या हायड्रोलिकच्या मोटरचा नट त्याच्यामध्ये टाकून घ्या. त्यानंतर हायड्रोलिक इथपर्यंत तयार केलं की लगेच एक पी व्ही सीची नळी घ्या आणि आपलं हे पूर्ण हायड्रोलिक त्याच्यामध्ये असेंबल करा काही अशा प्रकारे आणि असे चार हायड्रोलिक तुम्ही तयार करून घ्या. त्यानंतर एक फॉर्म शीटचा तुकडा घेऊन परत आपल्या पी व्ही सीने त्याच्यावर मार्क करून त्याला अशा प्रकारे कट करा. मग आपलं रेडी झालेलं हायड्रोलिक घ्या आणि त्याला पुढच्या बाजूने या फॉर्म शीटच्या तुकड्यावर काही अशा प्रकारे चिपकवून घ्या.
त्यानंतर हा आपला हायड्रोलिकचा सेटअप वायरी गिरी डाग मारून आपल्या गाडीला काही जनरेटरच्या बाजूला इथं सेटअप करा.
अशा प्रकारे, आणि त्याला प्रॉपरली फेविक्विकने चिपकवून घ्या, जसं मी चिपकवतोय.
त्यानंतर अशाच प्रकारे मागे पण हायड्रोलिक चिपकवून घ्या, जसे मी चिपकवले हे बघा इथं. तर आता फायनल लुक बघा आपल्या गाडीचा, कशी दिसते गाडी.
तर गाडीच्या प्रेमामध्ये पडला असाल तर एक लाईक नक्की करा. तर पहा आपली गाडी हायड्रोलिक कशी होती, एकदम स्मूथ होते ना. तर लाईक नक्की करा मित्रांनो या कलेसाठी. तर मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ ना, कशी वाटली आपली हायड्रोलिक सिस्टम, एकदम स्मूथ वर्क करते ना? पण मला नक्की सांगा तुम्हाला आवडली की नाही. तर चला ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.